काम करा काम करा आपलं चला ओ तुम्हाला बाथरूम तुम सरनी दोहा लावले ना सरनी दोहा लावले तुम्हाल ना तुम्हाला हां बर तुमचं काम आहे का बाथरूम धुळे सर सरनी तुम्हाला सांगितलं ना सर मा, सांगितलं ना तुम्हाला नाही नाही बाथरूम ह्याला काय दोघा लावले राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी गेल्या वर्षी करत होते गेल्या वर्षीच जाऊ देऊ आता सांगा तुम्ही तुम्हाला, तुम्हाला पोरायला बाथरूम करायला तुम्ही सांगू शकता काय बाकीच जाऊ देऊ गेल्या सांगा आता तुम्हाला परमिशन आहे का आपण चुकलं ना तुम्हाला तुम्हाला बातरूम सरनी पोरा हो पोराव लावलं ना सरनी लावलं मॅडम लावलं सरनी काय सांगते पोरा गेल्या गेल्या वर्षी हां बरं काम करा काम करा काम करा काम करा काम करा बापू चला तुम्हाला बाथरूम तुम सरनी दोया लावले ना सरनी दोया लावले ना तुम्हाला हां बर